कृष्ण हरी. मी आता बारीक चिवईची भाजी करते. आमच्याकडे गावाला भेटते ती बारीक चिवईची भाजी. ते बारीक पानाची आहे, बघून घ्या तुम्ही, एकदम बारीक पानं आहेत तिला. आता आता आपण थोडी निवडून घ्यायची तिला, अशी अशी तोडायची आणि याच्यात टाकायची आणि मग त्याची परत नंतर कापायची तिला. हे बघा, हे बारीक आहे, एकदम बारीक आहे बघा, लय भारी भाजी होती त्याची आणि खायला पण छान असतो. मी आता हे आता तोडून घेणार, कापणार, त्याचे असे देठा काढणार. याला बारीक चिवईची भाजी म्हणतात. आमच्या गावाला भरपूर जण खातात, इकडे कमी भेटते, कधीतरीच भेटते, हे जास्त भेटत नाही आहे. कधी ते नाशिकहून आणली तरच भेटते. आमच्याकडे नाशिकचा भाजीपाला येतो ना. हे बघा, असे हे निवडतोय मी, याचे हे अशा डांगा निघतात बघा, अशा काळ्या निघतात, बारीक लाल काळ्या असतात त्याच्या. आता ही भाजी मी निवडून घेतलेली आहे. आता मी हे हिला कापणार आहे बारीक बारीक. आता हा बारीक मी कांदा करणार आहोत, त्याच्यासाठी कांदा आहे, लसूण आहे. हा बारीक कांदा कापायचा. हे बघा, हे धुवून झालेली आहे भाजी. त्याच्यावर आता मी थोडं बेसन टाकणार आहे. हे थोडंसं बेसन टाकणार आहे. आता पहिले मी बेसन टाकलेलं आहे. आता गव्हाचं पीठ टाकते थोडंसं बघा, खूप चवदार लागते. गव्हाच्या पिठानं पण छान होते, बेसनानं पण छान होते. समजा बेसन नसलं तर गव्हाच्या पिठानं बी भारी होते भाजी. त्याच्यात आता थोडा मसाला टाकणार आहोत मी. हे बघा, लाल तिखट घेणार आहोत. फोडणी नाही टाकायचं, तसंच टाकायचं लाल मसाला. हे बघा, 2 चमचे लाल मसाला टाकणार आहोत. थोडं हळद टाकणार आहोत, आधीच टाकायचं हं. लाल तिखट टाकणार आहोत. आणि झालं आता ते डायरेक्ट आता काढून झाली, याच्यात मीठ टाकणार आहोत मी थोडं आता. झालेलं काढून आता करायला त्याच्यात तेल टाकणार आहोत.
आता लसूण टाकलेला आहे. नंतर आता हे जिरं टाकते थोडंसं, नंतर मोहरी टाकते. झालं जिरं मोहरी. आणि नंतर आता कांदा सोडते मी. कांदा सोडते आपल्याला. थोडा कांदा झाला की नंतर आम्ही ते भाजी सोडणार आहोत आणि त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. कांदा झालेला आहे, त्याच्यावर मी आता हे बारीक चिवईची भाजी बनवलेली आहे ना, ते सोडणार आहे. हे बघा, हे अशी सोडायची आणि वापच घ्यायची तिला, बाकी काहीच नाही करायचं. पूर्ण सोडून घ्यायची तिला. हे बघा, आणि वाफेमध्येच होऊ द्यायचं. बारीक गॅस करतो. झाकण ठेवते मी 5 मिनटं. पीठ घेतलेलं आहे, आता मी याच्या भाकरी बनवणार आहे. याला बाजरीच्या भाकरी म्हणतात, आम्ही बाजरीच्या भाकरी करतो. थंडीचे दिवस आहेत म्हणून बाजरी भाकर करतो आज. आता हे बघा, हे भाजी झालेली आहे. हे बघा, हे का वाफेमध्ये झालेली आहे. आता हिला उतरून ठेवतो मी भाजी. छान भाजी झालेली आहे, लय भारी लागते ही भाजी. हां, हे बघा, ही भाजी झालेली आहे. आणि आता मी तावा ठेवते भाकर करायसाठी. भाकर करते मी आता. किती छान झाली भाकर बघा. आता तिला आपण ताव्यावर टाकूया. भाकर आता होत आहे. बघा, आता मी तिला पलटी मारते.
ह्या डिंगऱ्या आहेत, डिंगऱ्या. आमच्या इकडे गावाला या शिंगाडे म्हणतात. या डिंगऱ्या भाजी आहे आणि हे बारीक भाजी मस्त आहे, एकदम चांगलं लागते.
कार्तिक, कशी झाली भाजी? हा, खाऊन सांग.
भाजी खाऊन जागी हे आमचे डिंगरे, हे आमचे डिंगरे. धन्यवाद. Thank you. धन्यवाद.